नमस्कार, गौरीज ब्लॉग नाशिक ह्या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत. आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला आता मस्तपैकी पाऊस तर थांबलेला आहे थोडासा, तर म्हटलं आणायचे इतका पाऊस आहे त्याच्यामुळे आमच्या शॉपमध्ये पण आज एवढी गर्दी नाही आहे आणि अगदी थंडी वाजतीये खूप, एवढं गार वारं सुटलंय. तर म्हटलं पुराचं पाणी कुठवर आलंय ते बघून येऊया. तुम्हालाही दाखवते पुराचं पाणी किती वाढलंय ते. चला, आमच्या अंगणामध्ये पावसाळ्यात मस्तपैकी एवढ्या तुळशीची रोपं वाढली आहेत. हे बघा, खूप तुळशीची रोपं वाढली आहेत. तिथे सुद्धा मस्त तुळस खूप डवरलेली आहे. हे बघा, एवढी सगळी रोपं तुळशीची दिसत आहेत. आणि एवढे मी एकच रोप इथे कुंडीमध्ये लावलं होतं, पण एवढी रोपं इथे उतरलेली आहेत याच्यामध्ये जमिनीमध्ये. हे बघा. आणि आता चला बघूया पुराचं पाणी किती वाढलंय ते. हा गुलकंदाचा गुलाब पण बघा कसा वाढलाय. पानं गळाली आहेत पण फुलं छान ताजी आहेत. चला बघूया पाणी कुठपर आले ते बघूया. चला
चला, पुराचं पाणी किती आलं बघायला जायचं.
चला.
पाऊस याच्यात जाऊन चला.
एवढा पाऊस झालाय. हे बघा, रस्ते सगळे स्वच्छ निघाले धुवून. आणि इकडे हे बघा, हे जो पूल दिसतोय ना पुढे, इथे मोठी गंगा आहे आणि अगदी गंगेच्या जवळच आमचं घर आहे. आणि एवढं पुराचं पाणी सकाळी वाढलं होतं, आता थोडीशी पावसाने कुठेतरी विश्रांती घेतलीये, पण अजून आभाळ भरलेलंच आहे बरं का. चला बघूया पुराचं पाणी किती वाढलंय. पाणी वाढलंय बघा, हे बघा दिसतंय.
गोदावरी.
पुलाला थोडंच पाणी टेकायचं बाकी राहिले. आणि आता संध्याकाळी जर परत पाऊस आला ना तर पुलाला पाणी टेकणार आणि पुलावरून पाणी गेलं की मग आमच्या इथे पूर्ण वाहतूक बंद होते, हा पूल पूर्णपैकी बंद होऊन जातो.
गाड्या फिरतात, गाड्या फिरतात, गाड्या फिरतात.
हे बघा इकडे दाखवतो एवढं पाणी बघा. आणि पुलाला पाणी लागलं ना की गाड्या फिरतात किंवा म्हणजे सतर्क सतर्कतेचा इशारा देतात ते.
आजूबाजूला छोटे घरात
आता आपण आमच्या तपोवनामध्ये जाऊया, किती पाणी आलंय ते बघूया. चला आता चाललोय तपोवनामध्ये. आणि हे बघा इथे ना, हे बघा एकदम झाडी, इतका छान रस्ता आहे. काही काही झाडं ना अशी मध्ये आहेत आणि ते खूप धोकादायक आहेत, रस्त्याच्या मध्यभागी झाड आहेत, पण आता खूप छान आहे. आणि आता इकडे पाणी आणि बघूया. आणि इथे ना श्री श्रीरामाची मूर्ती खूप मोठी आहे, ही बघायला सुद्धा खूप इथे लोक येतात. चला बघूया.
कुठे लावायची गाडी आता? जाऊ का इथेच?
ची मूर्ती दिसतीये का मोठी, खूप मोठी मूर्ती आता ही एवढ्यातच इथे हे केलेली आहे. हे बघा. चला तपोवनात आलेलो आहे ठिकठिकाणी. बघा कणसाच्या गाड्या आणि एवढं पाणी, एवढं पाणी वाढलेलं आहे.
हो ना, नाही नाही, त्या मावशी म्हणाल्या पाण्याच्या जवळ नका जाऊ, म्हटलं नाही जाणार आता जवळ. हे बघा, हे तपोवनात आलोय आम्ही. मस्तपैकी कणीस हे इतकं छान छान विकायला असतं, दाखवते तुम्हाला. इथे गोदावरी आणि कपिला संगम आहे. खूप पाणी वाढलेलं आहे. हे बघा, गोदावरी आणि कपिला संगम. हे बघा पाणी बघा, पाहिलं की चक्कर येते, एवढं जबरदस्त पाणी आहे. माय गॉड. हे बघा, बघायचं होतं ना, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे बघा, पाहिलं का? हे बघा पाणी, हे बघा पाणी, पाणी पाहिलं, एवढं पाणी वाढलंय, एवढं पाणी वाढलंय बघा तपोवनामध्ये, एवढं पुराचं पाणी. आणि बघा इथे वरती पण आलं इकडे.
सोमेश्वर मंदिर आहे.
हे बघा, पाहिलं पाणी. आता इथे पोलीस उभं राहू देत नाहीये. चला आपण बघूया पुढे मंदिर आहे तिथे काही काही, ती पण दाखवते. शूर्पणखेचं नाक कसं कापलं होतं, हे मंदिर आहे आमच्या तपोवनामध्ये, ते पण तुमच्याबरोबर शेअर करते. चला, हे मंदिर आहे. लोक काय करतात इथे पाणी बघायला पण येतात आणि मंदिरात दर्शनही होतं. चला चला दाखवते तुम्हाला.
हे हे- ह्याचा फोटो घ्या. या ना, या शब्दाचा, त्या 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 हा त्या शब्दाचा फोटो तुझ्या पुढे जाऊ.
हे बघा, हे बघा इथे खूप सुंदर आहे, दाखवते तुम्हाला. अतिशय सुंदर मंदिर आहे. चला, इथे सगळे असे स्टॉल लागलेले असतात. हे सगळं पूजा साहित्यांचं दुकान आहे. वेगवेगळ्या पोथ्या हे सगळं मिळतं. इथे असे सगळे स्टॉल लागलेले आहेत.
हनुमान चालीसा घ्यायची.
हे बघा, आणि हा इथे इतका सुंदर गणपती आहे. बघा, दर्शन घ्या तुम्ही पण. खूप सुरेख मूर्ती आहे. गणपती बाप्पा मोरया. चला, हे बघा इथे सगळे स्टॉल लागलेले आहेत आणि हे सगळे चित्र आहेत इथे, काय काय झालं होतं तपोवनामध्ये ते. आणि इथे वरती मंदिर आहे. चला बघूया. पहिले जुनं जे होतं ना पुरातन मंदिर, ते खूप सुंदर होतं. आता यांनी बदल केलेले आहेत.
हे लक्ष्मणजी शेषनाग अवतार. आणि इथे बघा हे शूर्पणखेचं नाक कसं कापलं होतं हे. हे बघा,
नाक कापलं म्हणून नाशिक.
पहिले जुनं जे मंदिर होतं ना इथे पुरातन, ते खूप सुंदर होतं. आता यांनी देखावा स्वरूपात केलेलं आहे सगळं. हे बघा एकदम छान. लक्ष्मणजी शेषनागाचा अवतार हे मंदिर आहे आणि त्याच्या एकदम समोर मारुतीचं हे आहे, मूर्ती आहे. बघा हे इथे आहे ना बटुक हनुमानचं मंदिर आहे आणि हे बेलफळाचं झाड आहे बघा इथे केवढं बेलफळं पण याला लागलेली आहेत. खूप छान असं वातावरण आहे. तुम्ही जर कधी तपोवनामध्ये आलात ना तर बटुक हनुमान म्हणून मंदिर आहे, रस्त्यावरतीच तपोवनाकडे एंट्री करताना बोर्ड आहे, तर नक्की या. एकदम छान मंदिर आहे. माझ्या म्हणजे माहेर इथून जवळच आहे माझं, माहेरून आम्ही इकडे पायी अंतरावरच आहे, तर आम्ही यायचो कायम. आणि खूप छान वातावरण आहे बघा. हे बघा हे बेलफळाचं झाड आहे, बेलफळ पण लागलेलं आहे इथे. हे बघा, हे बघा, हे बघा. अभी चार बज गए.
चार बज गए भैया.
आणि हे मंदिर आहे बघा बटुक हनुमानचं. हा इकडे गोशाळा आहे, सगळी गोशाळा आहे. आणि हे बन बटुक हनुमानचं मंदिर आहे. हे बघा इतकं सुंदर मंदिर आहे, तुम्हाला दाखवते मी जवळून.
आई थांब, पाच वाजता उघडत
अभी नाही खुलेगा, देख दाखवते मी तुम्हाला. हे बटुक हनुमानचं मंदिर
ए तिथे सटका येते पुढे.
कुठे? हे बघा हे मंदिर आहे इथे बटुक हनुमान. खूप जुनं मंदिर आहे हे आमच्या इथलं. नंदी हे बघा खूप छान, खूप छान मंदिर आहे हे बघा. आता हे म्हणे पाच वाजता उघडणार आहे, मला वाटलं उघडा असेल, पण हे बघा आतमध्ये दिसतंय बघा मारुती. असं हे बटुक हनुमानचं मंदिर आहे. पाच वाजता उघडतं, संध्याकाळी छान आरती वगैरे असते. इथे शंकराची छोटीशी पिंड आहे. हे बघा हा असा परिसर. हे सगळे इथे बजरंग बाण, मारुती स्तोत्र, हनुमान चालीसा सगळं इथे लिहिलेलं आहे.
दोहा आहे, सायंकाळची रामाची स्तुती आहे, सगळं इथे लिहिलेलं आहे. हे बघा, हे बघा. आणि इकडे आहे ना गोशाळा आहे यांची, गोशाळा आहे इकडे. किती छान वातावरण आहे बघा. मे महिन्यामध्ये वगैरे इथे खूप गर्दी असते. आणि इथे गाय होती आधी, आता नाहीये गाय इथे. ती गाय तिकडे बांधली वाटतं. भैया ये गोशाळा है क्या? है क्या अंदर गाय? देखो क्या? दाखवते तुम्हाला, चला. हे बघा, ही गाय, ही गोशाळा आहे यांची. दूध मिळत आहे. हे बघा गोशाळा आहे, ही गोशाळा आहे. इथे गाय छान छान गायी आहेत बघा. हे बघा ही गोशाळा. आणि आता बघूया आपण आमच्या रामसेतू गाडगे महाराज पुलाच्या इथल्या खालच्या नदीला किती पूर आलाय ते. चला. येता येता तपोवनाजवळच माझ्या आईचं घर आहे तिकडे. अगं थांब ना, तिकडे मी आलेली आहे हे बघा. आणि इथे इतकं सुंदर असं झाडं माझ्या चुलत बहिणीने लावली आहेत, तुम्हाला दाखवते. हे बघा, खूप छान छान झाडं लावलेली आहेत. ही शेवंती आहे आणि कळ्या अजून काही उमललेल्या दिसत नाहीये. आणि हे फुल खूप सुंदर फुल आहे. याचं नाव काय ग? हा,
खाई अनंत.
थाई अनंत नावाचं झाड आहे.
आदल्या दिवशी पांढरं होतं, दुसऱ्या दिवशी रात्री.
या किती सुंदर आहे. हे फुल आदल्या दिवशी पांढरं असतं आणि दुसऱ्या दिवशी पिवळं होतं. हे बघा, हे बघा जास्वंदी किती सुंदर बाग केली आहे.
हे बघ कर्दळ दाखव, त्याची पानं कशी कर्दळीला फुलासारखी.
हे बघा कर्दळी. आणि ही आहे ना लाल ड्रेस मधली, ही माझी बहीण आहे.
कॅमेरा समोर येतच नाही. तिने सगळी बाग तयार केली आणि हा डोम केलाय तिने वेलींसाठी. खूप सुंदर आहे. खूप झाडांची आवड आहे. तुम्हाला काही गायडन्स लाग
लिंब लागली बघ, तेव्हा लिंब लागली,
गायडन्स लागला तर नक्की घ्या हिच्याकडून. मला विचारा, मी तुमचं हिच्याशी ओळख करून देईन.
लिंब लागली पा.
आणि मग खूप गार्डनिंगची आवड आहे हिला आणि तिने खूप छान मेंटेन ठेवले.
आणि टमाटा.
चेष्टेचा भाग खूप छान.
लिंब लागली हो.
बघू, बापरे वा, मी घेऊ का एक?
आता पण चार पाच लिंब काढली आम्ही. हो, घेऊन जाते, आजीनेच लावलेलं झाड.
किती सुंदर आहे वा.
हो, खूप लिंब काढली एवढ्यात एवढ्यात आम्ही.
हे बघा, हे लिंबू, लिंबाचं झाड आहे. ए अथर्व इकडे संपले का? एवढं एकच आहे का?
एकच राहिले, बरंच काढले महालक्ष्मीपासून काढतोय.
हे लिंबू तोड ना एवढं. घेऊ का मी एक लिंबू?
घे की. याला पण याला पण लागलं.
घे ना अथर्व, ते लिंबू घे ना तोडून.
हे झाड नाही ना, हे झाड आहे.
हे बघ, हे हे बघ, हे हे लिंबू, हे लिंबू दिसलं का?
आळू न्यायचं का वड्यांना?
अरे बोल ना कुठे, अरे
एवढं मोठं. हे बघ,
हे नाही, हे कोळं आहे सगळं
बोल ना कुठे.
ते बघ, ते ते खाली दिसलं का?
बर का.
ए अरे धक्के काय मारते,
आळू न्यायचं? आळू आळू वड्यांना, वड्यांना
हा घे. बापरे, केवढी छान छान लिंब लागली.
जाईल ना.
हे बघा, तोडलं. अरे वा, याला कुठे लागलंय ग?
वड्यांना न्यायचं आळू. याला आहे ना खाली खाली या इथे कुठेतरी दाखवलं
हे बघा, अरे बापरे, हे इडलिंबू आहे का?
ते. हा, ते लिंबू होय.
हा, हे इडलिंबाचं झाड आहे.
खाली बघ ना, खाली दिसतोय.
हे बघा, हे लागलं इथून. किती सुंदर आहे.
त्याला पेरू लागलेत लाल.
हे पेरूचं आहे. आणि ही आमची नाली आहे. इथून ना पूर्वी खूप पाणी व्हायचं. आणि असे छान असं बगीचा आहे.
अगदी येतो.
चला आता मी तुम्हाला पुढून आमचं घर कसं दिसतं ते दाखवते. इथली पानं आहेत. आता उद्या याच्या वड्या करीन, तो पण व्हिडिओ तुमच्याबरोबर शेअर करीन. चला, हा आमच्या आईचा बंगला इकडे. काका काकू वर राहतात, खाली आई. हे माझं माहेर आहे. हे बघा, आता आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर उद्याला. तोपर्यंत बाय बाय.